आमच्या कुटुंबात दोन सुना, पण त्या वेगळ्या राहतात. रेशन कार्डवर मुलीचे नाव आहे, पण आता तिचा विवाह झाला आहे. आमच्या कुटुंबात तिघींनी अर्ज केला, पण एकीला आतापर्यंत लाभच मिळाला नाही, अशी तोंडी उत्तरे लाभार्थी कुटुंबियांकडून अंगणवाडी सेविकांना दिली जाते. त्यामुळे राज्य शासनाने पाठविलेल्या सव्वीस लाख अपात्र लाभार्थींच्या पडताळणीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. सोलापूर शहर जिल्ह्यातील सोळा हजार अठ्ठ्याहत्तर महिलांचे वय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नाही. दुसरीकडे एकाच कुटुंबातील दोन महिलाच योजनेच्या लाभासाठी पात्र असतानाही तिसऱ्या महिलांनी योजनेअंतर्गत अर्ज केल्याची माहिती शासन स्तरावरून प्राप्त झाली आहे. तशा त्र्याऐंशी हजार सातशे बावीस महिला असून त्यांची पडताळणी सुरू आहे. त्यावेळी अंगणवाडी सेविकांना अनेक प्रकारची उत्तरे संबंधित कुटुंबांकडून सांगितली जात आहे. शासनाने पाठविलेल्या अपात्र लाडकी बहिणींची पडताळणी करताना त्या कुटुंबातील सासू किंवा आई म्हणते, आमच्या रेशन कार्डमध्ये मुलीचे नाव आहे, पण तिचा विवाह होऊन ती नांदायला गेली आहे. तिचे नाव सासरच्या रेशन कार्डमध्ये समाविष्ट झालं नसल्यामुळे आम्ही तिचा अर्ज भरलाय. काही जण सांगत आहेत दोन्ही सुना वेगवेगळ्या राहायला आहेत, रेशन कार्ड विभक्त करायला दिले, पण ते अजून विभक्त झाले नाही. आता अशा उत्तरांवर शासनाची भूमिका काय असणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.